आणि नंतर मग मी आम्ही चालू लागलो, म्हणजे मी चालू लागलो सायकल वगैरे वगैरे. आणि एकदा नंतर मग झोजिला पास आहे आपल्या याच्यामध्ये, तर झोजिला पासच्या थोडंसं पलीकडे काय झालं माहिती आहे का, की माझी सायकलची चेन तुटली. तर चेनमध्ये काय असतं ना, की असे दोन बाजूला दोन हे असतात, प प्लेट्स असतात आणि त्या जॉईन झालेल्या असतात. तर ते पडली खाली आणि झोजिला पुढे होता, म्हणजे असा उंच. तर मग मी मी शोधला शोध केली तर त्यातली एक प्लेट मिळाली मला, पण दुसरी काही मिळाली नाही. मिळाली असती समजा, ते दुसरी जरी मिळाली असती तर मला काही ते जॉईन करता आली नसते. पण मग मी काय विचार केला की ठीक आहे, आता काही पर्याय नाही आहे. सरळ ती चेन घेतली, गुंडाळली आणि बॅगमध्ये ठेवायला लागलो की आपण ही आता अशीच घेऊन जाऊ ढकलत ढकलत बलतालपर्यंत. बलताल म्हणजे जिथून अमरनाथ यात्रा सुरू होते. तर त्याशिवाय पर्याय नव्हता आणि पूर्ण चढाव लागणार होता आणि उतरायचं होतं. पण लकीली काय झालं माहिती आहे का, की त्यावेळेस एक टॅक्सी येऊन माझ्या बाजूला थांबली. ते लडाखी मुलं होते, ते ड्रायव्हर आणि त्याचे मित्र. मग त्यांनी सांगितलं की म्हणे तुमच्या तुम्ही काय झालं आहे प्रॉब्लेम. मग मी त्यांना सांगितलं की असं असा प्रॉब्लेम झाला आहे. त्यांनी आपल्या याच्यातून टूलबॉक्स काढला त्याच्या कारमधून आणि तो दुसरा पार्टही त्यांनी शोधला आणि त्याला लावून दिला. मला ती चेन लावून दिली. आणि फक्त त्याचा एकच प्रॉब्लेम होता की ती एक एकाच गिअरला चालणार होती, पण काही हरकत नाही, कमीत कमी चालू तर झाली ती हां सायकल. मग मी आम्ही असं मग मी निघालो, झोजिला पास पार केला आणि त्याच्यानंतर मग ब मी अमरनाथ यात्रेची अमरनाथ यात्रा करायची होती मला बलतालमध्ये एक दिवसाची, चौदा किलोमीटर जायचं आणि चौदा किलोमीटर यायचं. तर एक रस्ता होता की तो बलतालकडे जाणारा आणि एक लाँग लाँग रूट होता मोठा हायवेसारखा आणि एक छोटासा र छोटासा रस्ता होता, पण असा उतार होता की ज्याच्या एका बाजूला आहे ना पहाड होता आणि एका बाजूला दरी होती, पण रस्ता छान होता व वगैरे. तर काही मोटरसायकलवाले त्या रस्त्याने निघाले होते. मग मी सुद्धा त्यांच्या मागोमाग निघालो त्या रस्त्याने. तर काय झालं की थोडा वेळा मी बघतो तर ते मोटरसायकलवाले परत आले. मग मी त्यांना विचारलं, काय झालं आहे बुवा, तुम्ही का परत आलेत? तर ते म्हणाले की रस्त्यावर आहे ना दरड कोसळलेली आहे. तर त्या दरड कोसळल्या असल्यामुळे म्हणे आपण ते तिथून काही जाऊ शकत नाही. तर पण त्यांच्यापैकी एकजण म्हणाला, तुमच्याकडे सायकल आहे म्हणे, तुम्ही एक काम करू शकता की जेव्हा ते द दरड कोसळली आहे, दगडं वगैरे आहेत, पण तुम्ही काय करू शकता की तुमचं सामान बाजूला काढून ठेवा, सायकल उचला, खांद्यावर उचला आणि त्याच्यावरून तुम्ही ते दगडावरून एक एक दगड दगड पाय पार करून पलीकडच्या साईडला जा, नंतर परत या, पुन्हा सामान उचला, स पुन्हा परत जा तिकडे, सायकलवर तुम्ही सामान ठेवा आणि चालू पडा.
तर मलाही बरं वाटलं ते, की म्हटलं ठीक आहे का, आपण हाही प्रयोग करून बघूया. मग मी गेलो आणि खरंच तसंच केलं. मोठे मोठे दगड होते. मग मी सायकल असं उचलून घेतली आणि पलीकडे गेलो वगैरे, सामान आलो, पुन्हा सामान त्याच्यावर ठेवलं आणि लावून मग पलीकड पलीकडच्या साईडला गेलो आणि चालू पडलो. तर काय माहीत आहे का, तो जो रस्ता होता ना तो खूप असा उतार होता त्याला कंप्लीट, कारण बलताल जे आहे ते एकदम दरीमध्ये आहे आणि ब वरून असं खाली जात होतो. पुन्हा यू शेप होते, व्ही शेप होते त्या रस्त्याचे, असे वंड वळणं होते. तर त्याच्यामध्ये मग स्पी नॅचरली लो डाऊन स्लोप असला की स्पीड येतो आपल्याला, उतारावर स्पीड येतो. तर स्पीड आला होता आणि त्या याच्यामध्ये माझं सगळं लक्ष तो स्पीड कंट्रोल करण्यावर होतं. तर काय झालं की माझी मागच्या साईडला दोन बॅगा होत्या. एक ते ट्रेकिंग बॅग की ज्याच्यामध्ये माझे सगळे थंडीचे थंडीचे कपडे होते, त्याच्यामध्ये बरेचसे अमेरिकेतून वगैरेही आणलेले होते चांगले कपडे, नंतर काही थंडीचे होते आणि काही पावसाळी कपडे होते. तर असे सगळे कपडे होते त्याच्यामध्ये, अजून काही महत्त्वाचे वस्तू हेही होते, कपडे होते इतर. ती मग खाली ठेवलेली होती कॅरियरवर आणि ही बॅग आहे ना त्याच्यावर ठेवलेली होती की हे बॅग माझ्यासाठी महत्त्वाची असायची. तर आणि ते एकावर एक अशी बांधलेली होती. पण ते काय झालं की अशी खूप वेगाने सायकल जात होती आणि मग माझं लक्षच नाही आणि मी बर खाली गेलो. खाली मग बलतालच्या जवळपास आसपास गेलो आणि तिथं गेल्यानंतर मला असं आढळलं, मी जेव्हा थांबवली सायकल आणि मागे बघितलं तर फक्त एकच बॅग, ही बॅग, ती एक बॅग पडलेली होती मागे. पण आता मग मी विचार केला की म्हटलं पुन्हा आता वर जायचं एवढं चढत वगैरे वगैरे, तर आणि पुन्हा यायचं तर संध्याकाळ झाली असती खूप, आणि मला दुसऱ्या दिवशी याला जायचं होतं अमरनाथला, तर मला तिथं रजिस्ट्री ते मग त्याची परमिशन वगैरे घ्यायची होते. मग मी हा विचार केला की ठीक आहे, ते मग असं समजूया आपण की आपलं ओझं कमी झालं. पॉझिटिव्ह विचार असा करूया आपण की जे आपलं एवढं आपल्यासोबत एवढी बॅग होती, आता थंडीचं तर काही गरज पडणार नाही पुढे, पावसाची कदाचित पडेल, पण ठीक आहे, आपलं ओझं कमी झालं असं समजलो मी आणि मग मी ते सोडून दिलं. पण खरं म्हणजे आपण ॲक्च्युली काय करायला पाहिजे प्रवासात जाताना सुद्धा, की आपली जी बॅग असते ना त्याच्यामध्ये एक आपलं नाव आणि फोन नंबर हा ठेवायला पाहिजे प्रत्येक बॅगमध्ये. म्हणजे काय होतं आता मला डेफिनेटली माझा जर त्याच्यामध्ये बॅगमध्ये फोन नंबर वगैरे असता आणि नाव असतं तर लोक खरोखर पहाडी लोक प्रामाणिक असतात, कोणाला तरी मिळाली असती, केव्हाही मिळाली असती, त्यांनी पोलीस स्टेशनला दिली असती किंवा त्या फोन नंबरवरून कॉन्टॅक्ट केला असता. पण तर अशा रीतीनं मग तर ते एक लक्षात आलं माझ्या की आपण असं करायला पाहिजे. बरं, आणि हां, पण ते आश्चर्य केवढं मो त्याच्यामध्ये आश्चर्य मोठं काय आहे माहीत आहे का, की खालची बॅग पडली आणि ही छोटी वरची बॅग आहे ना ती तशीच राहिली. म्हणजे ही जर बॅग पडली असती तर पुन्हा माझा तो प्रोग्राम तिथंच संपला असता.
पण म्हणजे मला ही खूप मोठी गोष्ट वाटली की आपल्यासोबत काहीतरी इनव्हिजिबल बडी आहे की काय किंवा इनव्हिजिबल शक्ती आहे की काय की जी आपल्याला अशा प्रकारची मदत करते आहे. अच्छा, हां, नंतर मग पुन्हा खा ब माझी जी तारीख होती याची अमरनाथ यात्रेची ती एकवीस तारीख होती, एकवीस जून, आणि नऊ तारखेलाच मी तिथं पोचलो होतो. तर मला धाकधूक होती की म्हटलं परमिशन मिळेल की नाही, पण मला त्यांनी दिली आणि मी ती या ती एक दिवसात यात्रा करून आलो आणि नंतर नंतर पुढे नंतर पुढे निघालो. आणि हां, तर नंतर मला आहे ना नऊ दिवसाचा तो काश्मीर ग्रेट लेक ट्रेक करायचा होता. आपल्यापैकी जर कोणी ट्रेकर असतील तर त्यांनी तो एक ट्रेक आहे ना जरूर करावा, छान आहे, कोणी करू शकतं, काही एवढा मोठा इश्यू नाही. पण त्याच्यामध्ये आहे ना तुम्हाला अशा पाच की सात व्हॅली मिळतात, पाच की सात तळी मिळतात, मोठे मोठे लेक मिळतात. अतिशय सुंदर निसर्ग सौ निसर्ग सौंदर्य अतिशय सुंदर आहे आणि तसं चीप आहे. म्हणजे आपण आता मी नुकताच हा केला ट्रेक आपला एव्हरेस्ट बेस कॅम्प केला, तो ला लाख सव्वा लाख वगैरे जातो, पण हा ट्रेक म्हणजे खूप स्वस्त आहे. अच्छा, बरं. आणि हां, तर मग नंतर काय झालं होतं माहिती आहे, मी ट्रेकिंग बॅग घेतलेली होती त्याच्यासाठी. तर त्याच्या त्याच्यामध्ये आपले पावसाचे कपडे वगैरे सुद्धाही गेलेले होते. आणि या ट्रेकसाठी तर पाऊस आला तर खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो ट्रेकिंगमध्ये, जंगलामध्ये किंवा पहाडावर. म्हणून मग मी सर्वात अगोदर एक का पुन्हा आपला रेनकोट वगैरे ते लागतात तेवढं एक खरेदी केलं. टिफिन बॉक्स शोधला, कारण ट्रेकिंगमध्ये एक टिफिन बॉक्ससुद्धा गरजेचा असतो, तो शोधला पण काही मला मिळाला नाही. तर नंतर मग तो आम्ही नऊ दिवसाचा ट्रेक केला. तर त्याच्यामध्ये सुद्धा आहे ना खूप चांगले लोक भेटले. आपल्या मुलुंडचे तिथले एक डॉक्टर शहा म्हणून आहे न्यूरोलॉजिस्ट, ते ते मला तिथं भेटले. तर त्यांना माझ्या याचं कौतुक की मी लडाख ते कन्याकुमारी करतो आहे. आणि मला त्यांचं कौतुक काय होतं माहिती आहे का, की ते ना गुजरातमध्ये कच्छ रिजनमध्ये की जो थोडा मागासलेला रिजन भाग आहे, तर त्या भागामध्ये ते कॅम्प करतात. जे तिथल्या पेशंट लोकां गरीब लोकांसाठी वर्षातून तीन दोन तीन कॅम्प करतात. मला त्यांचं ते कौतुक, आमची चांगली मैत्री झाली. नंतर काय झालं माहिती आहे का की ब आम्ही जात होतो तर एक आहे ना ते जे पोर्टर लोकं असतात, घोडेवाले घोडेवाले वगैरे वगैरे, तर त्याच्या एका घोड्याला असं ब बांधलेलं होतं, काहीतरी जखम झालेली असेल. मी विचारलं त्याला, म्हटलं काय झालं वगैरे वगैरे, तर तो म्हणाला की माझ्या पायाला घोड्याची ला पाय लागला म्हणून जोरात, तर त्याच्यामुळे जखम झालेली आहे. आणि मग मी त्याला सांगितलं की म्हटलं आपल्यासोबतच पुढे मागे एक डॉक्टर शहा म्हणून आहेत मुंबईचे, ते तुम्हाला नक्कीच मदत करतील, त्यांना तुम्ही भेटा. अच्छा, मग त्याला असं तो मग माझ्याकडे बघत राहिला तो घोड्यावाला. मग मला हळूच म्हणतो, का हो तुम्ही कोण्यातरी एखाद्या ग्रुपसोबत कूक आहात का?
हां, तर <laughs> कारण काय माहिती आहे का की तर टुरिस्ट लोक असं कोणी त्यांच्याशी असं एवढं आपुलकीनं बोलणार नाही की बा तुम्हाला काय झालं आहे किंवा हे असं वगैरे वगैरे. तर पण मलाही बरं वाटलं की त्यांनी आपल्यातलं समजलं मला. <laughs> अच्छा, नंतर हां, तर त्याच्यानंतर आहे ना मी ट्रेकिंगचा माझा उद्देश नव्हता. त्यामुळे पूर्वी काय व्हायचं, जेव्हा मी ट्रेकिंग करायचो तेव्हा माझी बॅग आहे ना नेहमीच भरलेली असायची, उचलली की निघालो असं. पण यावेळेस माझा मेन सायकलिंग होतं, ट्रेकिंग हा सेकंडरी होतं. त्यामुळे मी ते स त्या दृष्टीनं कमी विचार केला होता. फक्त ट्रेकिंग बॅग आणि ट्रेकिंग शू एवढंच फक्त सोबत घेतलं होतं. तर मग टॉर्च पाहिजे होती. तर मग मी टॉर्च काय केलं, माझा समोरचा जो लाईट होता आपल्या याचा सायकलचा, तर तोच मी सोबत घेतला ॲज अ टॉर्च म्हणून. पण नंतर तो सुद्धा मी आहे ना कोण्यातरी कॅम्पवर रात्री विसरलो, तो गेला. अच्छा, या कॅम्पमध्ये आहे ना आमच्यासोबत एक डॉक्टर होत्या, आयुर्वेदिक B M S doctor वगैरे होत्या, खूप चांगल्या ट्रे तेही ट्रेक त्याच ट्रेकला आलेल्या होत्या. आम्ही सोबतच प्रवास करत होतो. तर दिव सकाळपासून ते सं त्या दिवशी संध्याकाळपर्यंत आम्ही ट्रेक करत होतो. उतरायचं चढायचं खूप, म्हणजे तो थोडा हेक्टिक दिवस होता. तर नंतर आहे ना जेव्हा आम्ही संध्याकाळी याला पोचायला लागलो कॅम्पवर, तर त्या डॉक्टरीनबाई की ज्यांचा इथं मुंबईमध्ये three B H K flat आहे, मिस्टरही डॉक्टर आहेत, त्यांचे पुण्याला त्यांचे वडिलांचा बंगला आहे, एज्युकेटेड फॅमिली आहे सगळं. तर त्या फॅमिलीबाई मला असं म्हणाला की का हो म्हणे, तुमचे जर पाय वगैरे दुखत असतील तर मी तुमचे पाय दाबून देते. बापरे, मला एवढा शॉक लाव मला एवढा शॉक बसला की एवढ्या उच्च विद्या विभूषित व्यक्ती आणि एवढ्या डाऊन टू the earth. कदाचित त्यांना एक दिसलं असेल की माझं वय ते मला त्यांनी वडिलांच्या ठिकाणी बघितलं असेल आणि बुवा यांना मग आपण जर खरंच पाय दुखत असतील तर आपण त्यांना मदत करू. तर मी अक्षरशः आहे ना त्यांनी वरून तर नाही केलं, पण मी साष्टांग नम दंडवत घातला त्यांना की मनातल्या मनामध्ये की खरोखर हे केवढी मोठी व्यक्ती आहे ही अशी. अच्छा, नंतर अशा रीतीनं तो ट्रेक संपवून आम्ही आलो. तर त्या ट्रेकमध्ये एक एकाने सांगितलं होतं की आमच्यासोबत एक जण होता, तर तर तो म्हणाला की इथं गुलमर्गला यावेळेस लुपिन फ्लावर्स आहेत. तर लु गुलमर्ग तर माझ्या रूटमध्ये नव्हता, पण लुपिन फ्लावर म्हटलं वर्षातून केव्हा तरीच असणार आणि पुन्हा मग आपण पुढच्या सीझनला येऊच याची गॅरंटी नाही. मग मी पुन्हा <laughs> गुलमर्गला गेलो, त्या लुपिन फ्लावरची फोटोग्राफी केली, पुन्हा रोडवर आलो आणि चालू लागलो. तर नंतर एका अवंतीपुराला एका गुरुद्वारात रात्री राहिलो, त्या सरदारजींशी बोलत होतो. मग त्यांना मी सहज विचारलं, म्हटलं काय हो हे जे थ्री सेवन्टी आर्टिकल जे काढलं आहे तर त्याचा काही खरंच परिणाम झाला आहे का? तर ते तर लोक तिथंच राहणारे होते. तर ते म्हणाले हो, नक्कीच फरक पडलेला आहे म्हणे, की या आर्टिकल काढल्यानंतर लोकांच्या मानसिकतेमध्ये वगैरे वगैरे आणि खरंच परिस्थिती सुधारते आहे सुधारते आहे. अच्छा. आणि नंतर आम्ही हां, तर नंतर आहे ना दोनमध्ये हे लागतात, मोठे मोठे बोगदे लागतात. एक लागतो क क्वासीकुंड बनिहाल म्हणून, तो साडेआठ न किलोमीटरचा बोगदा आहे. पण त्या बोगद्यात त्या बोगद्यातून सायकलिंग अलाउड नाही आहे. मग तिथं काय असते व्यवस्था माहीत आहे का, की तुम्ही तिथं बोगद्याच्या टोकाला गेलात की तुम्ही तर त्यांना सांगितलं की मी मला सायकलिंग करतो आहे मी, तर ते तुमची काहीतरी व्यवस्था करतात, एखाद्या व्हेकलमध्ये टाकून तुम्हाला तो बोगदा पार करून देतात. तर त्या बोगद्याच्या जवळ मी गेलो, तर मग ते त्यांना सांगितलं, तर त्यांनी मग काय केलं, एक ॲम्ब्युलन्स आणली, त्यांची जी असेल ती रेग्युलर त्यांनी आणली. माझी ॲम्ब्युलन्स, मी त्या ॲम्ब्युलन्सचं तुम्ही स्ट्रक्चर बघितलं असेल, मध्ये पॅसेज असतो, दोन्ही बाजूला हे असतात. मग माझी सायकल त्याच्यामध्ये ठेवली, मी त्या एका याच्यावर सीटवर बसलो, सायकल धरली आणि पलीकडच्या साईडला निघून गेलो आम्ही. तर तिथं तो ब एक बोगदा पा पार केला. आणि नंतर नंतर पलीकडे गेलो तर अजून एक नंतर बोगदा लागतो, तो आपल्या जम्मूच्या आसपास, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी टनेल म्हणून. तर त्याची लांबी सगळ्यात जास्त आहे, त्याची साडे न साडेनऊ किलोमीटर लांबी आहे. हां, तर त्या त्या बोगद्याला मग ते त्या बोगद्याच्या साईडला एक सरदारजी होते, प थोडं पलीकडे बोगद्यापासून साधारणपणे एक किलोमीटर अंतरावर ते चहा देत होते लोकांना, ते सर्व्हिस त्यांची. मग कोणी जर समजा डोनेशन दिलं तर ठीक आहे, पण ते देत होते. मग मी चहा वगैरे घेतला. मग त्यांनी मला विचारलं की तुम्ही काय कसे जाणार वगैरे. मग मी सांगितलं मी आता या बोगद्यातून पलीकडच्या साईडला जाणार, पण एक किलोमीटर होता. तर ते म्हणाले तुम्ही असं करा ना, तर इथं हे ट्रकवाले आहेत चहासाठी थांबलेले, तर तुम्ही ट्र सायकल ट्रकमध्ये टाका आणि मग म्हणे तुम्ही त्या बोगदा पार करा. तर मी विचार केला की म्हटलं हा एक महिना एक किलोमीटर आहे, पुन्हा पुन्हा आपलं कॉन्शियस माइंड काही हे होणार नाही. मग मी त्यांना सांगितलं की म्हटलं नाही बुवा, मी बोगद्यापर्यंत जाईल सायकलनं, ऊत चढाव होता पण ठीक आहे, मी बोगद्यापर्यंत जाईल आणि पलीकडच्या साईडला मग जसं जाता येईल तसं बघेल. मग बोगद्यापर्यंत गेलो. मग नंतर पुन्हा त्यांनी मग एक व्हेकल अरेंज केलं. ते व्हेकल म्हणजे काय होतं माहीत आहे का, की एक छोटंसं व्हेकल होतं आणि मागच्या साईडला ओपन होतं की ज्याच्यामध्ये सहसा सामान वाहतात, ओपन रेक्टँग्युलर स्पेसमध्ये, हां, सामान वाहण्यासाठी. मग त्याच्यामध्ये माझी सायकल ठेवली. त्यांनी सांगितलं की तुम्ही फक्त असं खाली जमिनीवर बसा आणि सायकल फक्त धरून ठेवा. मग मी तसं केलं आणि त्या बोगद्यातून साडेनऊ किलोमीटरचा तो बोगदा आहे, त्या बोगद्यातून पलीकडे गेलो. नंतर गेल्यानंतर संध्याकाळ झालेली होती, मग कुठेतरी राहायचं होतं, तर हॉटेल लॉज वगैरे नव्हते. पण तो काळ आहे ना याचा होता, आपल्या अमरनाथ यात्रेचा, म्हणून काय झालं होतं की बरेचसे पेंडॉल्स असायचे आपले यात्रेचे, द यात्रेकरूंसाठी. तर मग एका या एका पेंडॉलमध्ये गेलो तर त्यांनी सांगितलं की म्हणे आम्हाला इथल्या पोलिसांनी सांगितलेलं आहे की पेंडॉलमध्ये राहायचं, राहू द्यायचं नाही कोणाला, नवीन लोकांना जे आहेत त्यांनाच फक्त. पण बाजूला एक म्हणे हे आहे धाबा धाबा आहे, त्याच्यात तुम्ही राहा. मग मी तिथं राहिलो रात्री त्या धाब्यामध्ये आणि सकाळी मग मी माझी बॅग थोडीशी ठेवली, राहिली तिथं. पण नंतर माझी मिसप्लेस झाली असेल, ब चार्जर वगैरे आणि काही तो जो लाईट होता आपल्या सायकलचा, जो मागचा मागचा लाईट होता, रेड लाईट, तर तो डिसअपिअर झाला होता. अच्छा, पण नंतर मग मी जम्मूला गेलो, तिथून कंप्लीट उतार आहे. तर नंतर त्या टनेलपासून आहे ना जवळजवळ व याला जम्मूपर्यंत उतार आहे. जम्मूला गेलो तिथं, आणि जम्मूला वै रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच वैष्णोदेवीला वैष्णोदेवी संस्थांची आहे ना राहायची खूप छान व्यवस्था आहे. A C, non A C dormitories अगदी स्टेशनला, रेल्वे स्टेशनला लागून व्यवस्था असतं तिथं. आणि मग जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे खूप कमी रेटमध्ये. नंतर मी रात्री तिथं राहिलो आणि तिथल्या कपाटामध्ये मी माझं हेल्मेट ठेवलं. नुकतंच मी इथून डेकेथलॉनमधून हेल्मेट घेतलं होतं अडीचशे रु अडीच हजार रुपयाला. तर तिथे त्या कपाटामध्ये ठेवलं आणि सकाळी सायकल घेतली आणि निघालो. तर नि निघालो तर काय झालं माहिती आहे का, की मी विसरून गेलो हेल्मेट घ्यायला. आणि नंतर मग आहे ना मी पुढे पंजाब बराच पुढे गेलो जम्मूपासून पुढे, आणि कितीतरी पन्नास साठ किलोमीटर. आणि नंतर लक्षात आलं की अरे आपण हेल्मेटच नाही आहे आपल्याकडे. <laughs> वेडेपणा आहे अर्थात हा. तर मग पुन्हा वापस जाऊन घेणं काही शक्य नव्हतं. म्हटलं जाऊ द्या, जे बघू आपण पुढे जाऊया असं. मग मी पुढे जात राहिलो. तर नंतर आहे ना काय होता की तो जो रस्ता होता तो आहे ना जस्ट टू वे होता. टू वे म्हणजे एक रस्ता, एक जायचा एक मार्ग, एक यायचा मार्ग. फक्त त्याच्या बाजूला एक व्हाईट स्ट्रीपच्या बाजूनं अशी व्हाईट स्ट्रीप आहे, त्याच्या बाजूला एक थोडासा पॅसेज असतो की ज्याच्यामधून असे आप स्काय सायकलवाले, स्कूटरवाले वगैरे जात जाऊ शकत असतात. तर मग मी काय करत होतो की त्या रस्त्याच्या बाजूने जात होतो या व्हाईट स्ट्रीपच्या बाजूला, आणि जे वाहनं होते ते खूप हाय स्पीडनी वगैरे वगैरे त्या स्ट्रीपमधून जात होते, त्यांच्या त्या स्ट्रीपमधून. आणि तिथं काय होतं माहीत आहे का की ज्या ठिकाणी सर्व्हिस रोड नसतो तर ते लोकल लोक काय विचार करतात माहीत आहे का, की मग आपल्याला जायचं आहे तर ते विरुद्ध दिशेने त्या व्हाईट स्ट्रीपच्या पलीकडून येत असतात. तुमच्या लक्षात आलं असेल मला वाटतं, है ना? हां, तर मग ते ऑफिसची वेळ होती नऊ दहा वाजताची, आणि सगळे लोक आहेत ना जे ऑफिसला निघाले होते मु स्कूटरनी. मग मी आपला चालवत होतो त्या स्ट्रीपच्या बाजूने कंटिन्युअस. तर एका लोकांनी मग हे दाबले, बे बेल दाबली त्यांच्या स्कूटरची, हॉर्न हॉर्न हे केला. आणि ते मग मी अचानक माझे हे झालो आणि मी सायकल आहे ना ते व्हाईट स्ट्रीपच्या या साईडला घेतली की ज्याच्यातून वाहनं खूप वेगात जात होती आणि रस्त्यावर कंटिन्युअसली स्पी जात होते.
तर मी जेव्हा असं झालो तर तेव्हा तिथून आहे ना एक मोठं मिलिटरीचं वाहन जात होतं. मिलिटरीचं ते त्याच्यामध्ये सैनिकही मागच्या साईडला बसलेले होते आणि ते जात होते. तर माझा आहे ना आणि माझा आणि त्या याचा फक्त काही इंचाचा, एक दोन इंचाचा कदाचित असेल, एवढा अंतराने अंतराने ती खूप वेगात व्हेकल चाललं गेलं. त्या ड्रायव्हरच्याही लक्षात आलं की हे हा मनुष्य आपल्या याला धडकला की काय बुवा असं. तर पण त्यांनी स्पीड कमी केला पुढे जाऊन. पण मी सेफ होतो. मी आतमधल्या सैनिकांना सांगितलं की मी सेफ आहे बुवा, तुम्ही जा, काही प्रॉब्लेम नाही आहे म्हणून असं. तर मग ते निघून गेले. तर अशा रीतीनं मग तर मी त्या दिवशी म्हणजे थोड्यानी हे वाचलो. अच्छा, बरं. आणि नंतर आहे ना काय होतं की आपलं एक नामदेव महा हां आपला एक नामदेव महाराज आहेत ना, तर त्यांचं आहे ना बरंचसं कार्य पंजाबमध्ये आहे. हां, घुमान घुमानला घुमानला त्यांचं समाधी व समाधी वगैरे वगैरे सुद्धा आहे. तर त्याच्या अगोदर मी असा विचार केला की आपण काय करू माहीत आहे का, की मग तिथं याला जाऊ, करतारपूर म्हणून जे आहे, तर हे पाकिस्तानमध्ये तिथं एक म गुरुद्वारा आहे गुरु नानकजींचा, तर तो आपल्या बॉर्डरवरून दिसतो, पंजाब बॉर्डरवरून तो दिसतो आणि ते फोटोसुद्धा आपल्याला घेता येतो. मग मी त्या बॉर्डर त्या बॉर्डरकडे मी जायला जायला लागलो. तर नंतर तिथं त्या मन त्या बॉर्डरवरून गे जाऊन मग मी नंतर फोटोग्राफी वगैरे सुद्धा केली. तर तिथं जायला आहे ना पासपोर्ट लागतो, म्हणजे तुमच्या पासपोर्टवर कदाचित ते शिक्का मारत नसतील, पण पासपोर्ट मात्र जरूर लागतो. मी पासपोर्ट नेलेला नव्हता, नाही तर मग मी आतमध्ये तिथंसुद्धा जाऊन आलो असतो, पाकिस्तानमध्ये ते गुरुद्वाराला भेट देऊन आलो असतो. अच्छा, नंतर.